आषाढी एकादशीनिमित्त Kolhapur आतून प्रति पंढरपूर नंदवाळसाठी दरवर्षी हजारो भाविक जातात. यंदा या भाविकांसोबत रोटरी क्लब ऑफ मिडटाऊन आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊन फिनिक्सच्या सदस्यांनी सहभागी होत रोटरी वारी काढली. आपटेनगरहून नंदवाळपर्यंत ही वारी काढण्यात आली. या दरम्यान रोटरीच्या वतीनं भाविकांना फराळ वाटप करण्यात आला. तर भाजप आणि dhananjay mahadik युवा शक्ती आणि bhageerathee महिला संस्थेतर्फे सौ अरुंधती mahadik आणि युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या हस्ते ठिकठिकाणी फराळ वाटप झालं.
रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊन आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊन फिनिक्ससह रोटरीच्या विविध शाखांमधील सदस्यांनी आज Kolhapur हून नंदवाळपर्यंत रोटरी वारी काढली. अनिरुद्ध तगारे, सायली तगारे, शरद पाटील, रमेश खटावकर, सचिन लाड, केतन शहा, भारती नायक, ऋषिकेश जाधव, अनुष्का शिंदे, निखिल कोळी, श्री पटेल, विजय कांडेकरी यांच्यासह रोटरीच्या सदस्यांनी हातात टाळ, मृदुंग आणि वीणा घेऊन हरिनामाचा गजर करत दिंडीत सहभाग घेतला. क्लबच्या वतीनं नंदवाळला जाणाऱ्या भाविकांना फराळाचं वाटप करण्यात आलं. दरम्यान भाजप, dhananjay mahadik युवा शक्ती आणि bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं आपटेनगर इथं वारकऱ्यांना फराळाचं वाटप करण्यात आलं. सौभाग्यवती अरुंधती mahadik आणि युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या हस्ते भाविकांना फराळ देण्यात आला. यानिमित्त आपटेनगर परिसरात मांडलेल्या विविध स्टॉल्सना भेटी देऊन mahadik यांनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी रिंकू देसाई, शिवराज पाटील, अमोल माने, पप्पू आजकेकर, योगेश ओटवकर, राजू जाधव, सुनील वाडकर, चंद्रकांत संगपाळ, चेतन मोहिते, विकास पाटील, पप्पू तांबेकर, रवी पाटील, चंद्रकांत माने, वैभव कुंभार, वल्लभ देसाई, सागर प्रभावळे यांच्यासह परिसरातील तरुण मंडळाचे कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या.